श्री स्वामी समर्थ सर्वांना. आज श्री स्वामी समर्थ महाराजाचा प्रगट दिन आहे आणि त्या निमित्ताने आज स्वामी समर्थ महाराजाच्या प्रगट दिनाच्या निमित्ताने मी कोणत्या सेवा केला, हा दिवस मी कसा साजरा केला, या व्हिडिओमध्ये ही माहिती सांगणार आहे की श्री स्वामी समर्थ महाराजाच्या प्रगट दिनानिमित्त काही महत्त्वाची माहितीसुद्धा सांगणार आहे. हा पूर्ण व्हिडिओ पहा. या व्हिडिओमध्ये माझ्या सेवा, मला काय अनुभव आला स्वामींचा हे मी सांगणार आहे. चला तर मग सुरुवात करूया. श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रगट दिन मी घरातल्या घरात कसा साजरा केला. साधी भोळी बा मनापासून मी सेवा केलेली आहे आणि स्वामीला मी रुजू केलेली आहे. एकवीस पारायण स्वामी चरित्र सारामृताचे एकवीस पारायण केले आणि स्वामींच्या चरणी मी रुजू केलेले आहेत. सुरुवात कशी केलेली आहे व्हिडिओ पाहत पाहत काही माहिती पण मी सांगणार आहे. चला तर मग सुरुवात करूया. मी साहित्य जमा केलेलं सांगते. इथं जपमाळ घेतलेली आहे, इथं चाफ्याचं फूल, इथं इतर फुलं थोडी घेतलेली आहे, वस्त्रमाळ घेतलेली आहे, अगरबत्ती आहे आणि स्वामींची नामावली आहे एकशे आठ. तर मी एकशे आठ तुळशी आणि थोड्या तुळशीचे फांदे आणि मंजुळा घेतलेल्या आहेत. आणि मग खूप म्हणजे मेहनतीनं प्रयत्न करून मला चाफ्याची माळ मिळाली. स्वामींचं पिवळं म्हणजे चाफ्याचं फूल एकदम प्रिय आहे, तुम्हाला माहिती आहे. थोडे पांढरे चाफ्याचे फुलं मिळाले आणि हळदी कुंकू, गुलाल, अष्टगंध आणि हे सर्व साहित्य. आता इथं इतर फुलं, अगरबत्ती हे झाले. इथं स्वामींचा फोटो आहे माझ्याकडे. इथं स्वामींचं एक आसन, एक वस्त्र, दोन वस्त्र आहेत, आसन आहे आणि नित्यसेवाचं आपलं जे साहित्य आहे का ते. इथं धागा आपल्या घरामध्ये आपल्या मुलांना, आपल्या पतीला जे काही संकट, दुःख, काही मंगळ असेल तर तो धागा बांधायचा मंत्र म्हणून ती पुढे माहिती सांगते. इथं दक्षिणा ठेवली, खडीसाखर. हे एकवीस अध्यायाचं एक आसनी पारायण करणार आहे म्हणून हे दोन्ही पुस्तकं नित्यसेवा आणि स्वामी चरित्र सारामृत हे पाटावर ठेवण्यासाठी आसन आहे आणि एक तांब्या भरून नैवेद्याच्या बाजूला ठेवायला हा स्वामींसाठी हार आहे आणि हे चौरंग आहे नैवेद्यासाठी, पाट पाटावर नैवेद्य ठेवण्यासाठी. हे सर्व साहित्य मी पूर्ण पूजेचं तयार केलेलं आहे. हे सकाळी सर्व कामं आपलं झाल्यानंतर इथं पुरणपोळी, दूध, गुलाबजामुन आणि आलू मटरची भाजी केलेली आहे. इथं नैवेद्य सकाळी घाईमध्ये जेवढं करता येईल का तेवढं मी केलेलं आहे. इथं स्वच्छ जागा गंगाजल गोमूत्र टाकून केलेली आहे. दररोजची पूजा झालेली आहे. जे रोजचा आपला नित्यनियम असतो का तो झालेला आहे. इथं मी एक पाट टाकलेला आहे, पाटावर वर पिवळं वस्त्र टाकलेलं आहे आणि दररोजची पूजा आहे का ही झालेली आहे. कारण पूजा दररोजची जर ठेवून ही पूजा केली का नाही की मग खूप वेळ जातो, म्हणून आपले रोजचे नित्य नित्यनियम आहेत का ते मी आटोपलेले आहेत. मग आता ही पूजा कशी करावी, प्रत्येक लोकांनी व्हिडिओ टाकलेला आहे, पण आजच्या पूजेमध्ये काहीतरी वेगळाच मला अनुभव आलेला आहे, तर तो सांगणार आहे मी. मी पूजा कशी करते ते बघा. इथं सर्वात पहिले मी दीप प्रज्वलित केलेला आहे आणि दीपदेवाचा आशीर्वाद घेऊन पूजेला आरंभ करणार आहे. तर अशा प्रकारे ही पूजा मांडणी चालू आहे. असं म्हणतात की स्व स्वामींची एक ही पण आहे, उधळा गुलाल वाजवारे नगारे, त्रिलोकचे स्वामी आज धर्तीवर आले, अनुसयेचा तूच दत्त, सुमतीचा तूच श्रीपाद, अंबा भवानीचा तूच नरहरी, आम्हा कैवाऱ्याचा तूच स्वामी, अशक्यही शक्य करतील स्वामी. असं जे म्हणतात, एक क्षणात भिवू नको मी पाठीशी आहे, असे सदा आपल्याला जे स्वामी सांगत असतात. असं म्हणतात की स्वामी समर्थ महाराज कधी आले, कुठून आले, ते कोण होते याबद्दल खरंच कुणालाच माहिती नाही. याबद्दल खरी माहिती काय आहे ही कुणालाच माहिती नाही. माहिती खूप लोक टाकतात. असं म्हणतात की स्वामी सूत नावाचे त्यांचे एक अतिशय महान भक्त होऊन गेले. हे आपल्याला स्वामी चरित्र सारामृताच्या सोळा सतराव्या अध्यायामध्ये आपल्याला माहिती होतं बरं का. जेव्हा आपण स्वामी चरित्र सारामृताचं पारायण करतो का, स्वामी सुताचा जो स्वामी सूत नावाचा जो भक्त होता तो स्वामींचा अतिप्रिय भक्त होता. तो मरण पावलेला आहे. सतराव्या अध्यायामध्ये त्याचं म निधन झालेलं आहे. स्वामींवर एवढी जड भक्ती होती त्याची आणि स्वामीचा खूप प्रिय होता. तो अतिशय महान भक्त होऊन गेला होता आणि त्यांना स्वामी समर्थ आपला मुलगा मानायचे बरं का. आणि त्यांच्या तर <clears throat> अनु अनुभवावरून आपल्याला एक समजतं की स्वामी कसे प्रकटले आणि स्वामीच्या प्रकटण्याची जी हकीकत काय आहे, तर ही बऱ्याच लोकांना माहिती नाही आणि बऱ्याच लोकांना माहितीसुद्धा आहे की अशी लटकत लटकत. तर पूजा करत करत ही माहिती पण खूप ऐक ऐकणं आणि माहिती असणं खूप गरजेचे आहे. असं म्हणतात की शेकडो वर्षापूर्वी एक पंजाब प्रताप हस्तिनापूरपासून बारा किलोमीटर जवळपास चोवीस बारा कोस आणि चोवीस किलोमीटर अंतरावर छेलीखेडा नावाचा एक गाव होतं आणि त्या ठिकाणी विजयसिंग नावाचा एक लहान मुलगा आपला भाऊ आणि भावा भा म्हणजे आपली जी वहिनी असती तिच्याबरोबर तो खेळायचा, तो राहत होता. आणि तो मुलगा कुणाकडेही कुणाबरोबर मिसळत नव्हता, कुणाबरोबर खेळायला जायचा नव्हता, त्याचा तो एकटाच खेळायचा. आता थोड्याशा अंतरावर असं बोलतात की एक साधारण पडक्या अशा जागेमध्ये एक खूप मोठा वटवृक्षसुद्धा होता आणि त्या वटवृक्षाखाली तो एक छोटी म्हणजे एक ग गणपतीची मूर्ती होती आणि तो विजयसिंग तिथं खूप खिशामध्ये गोट्या भरून घेऊन जायचा आणि तिथं गणपतीबरोबर तो एकटाच मुलगा खेळायचा. गणपतीला आपला मित्र मानायचा आणि त्याच्यासोबत तो त्याचा गणपतीचा डावसुद्धा स्वतः खेळायचा, त्याच्यावरला पण डाव खेळायचा असं म्हणतात.
असेच एके दिवशी जात होते आणि त्या परमात्म्याला आपला आविष्कार दाखवण्याची एक गरज वाटू लागली. त्याने विजय सिंगला कारण बनवलं आणि आपला आविष्कार दाखवला. अशी कथा आहे. बऱ्याच लोकांनी अशा कथा सांगितलेल्या आहेत. आता काय खरं काय खोटं आपल्यालासुद्धा माहिती नाही. पण असं म्हणतात की स्वामी समर्थ महाराजांची जे खरी हकीकत आहे का, ते कुठे राहिलेले कुठे नाही राहिलेले ते कुणालाही माहिती नाही. असं म्हणतात की स्वामी समर्थ महाराज एक शैल्य यात्रेच्या निमित्ताने कर्दळी वनामध्ये गुप्त झाले. असं सुद्धा काही कथेमध्ये लिहिलेलं आहे बरं का, की याच वनामध्ये तीनशे वर्ष ते प्रगाढ समाधी अवस्थेमध्ये होते आणि याच वनामध्ये तीनशे वर्षे त्यांनी समाधी म्हणजे समाधी अवस्थेमध्ये राहून या काळामध्ये त्यांच्या दिव्य शरीरा शरीराच्या भोवती मुंग्यांनी एक प्रचंड त्यांना एक वारूळ निर्माण केले होते. आणि या जंगलामध्ये एक लाकूड तोड्याच्या कुऱ्हाडीचा एक घाव त्या वारुळावर चुकून बसला होता आणि श्री स्वामी समर्थ महाराज वारुळातून बाहेर पडले. आपल्याला श्री स्वामी समर्थ महाराजांचं जे अक्कलकोट स्तोत्र आहे का, तर अक्कलकोट स्तोत्रामध्ये याची स्तुती केलेली आहे बरं का, तुम्ही वाचू शकता. आणि तिथून ते प्रथम काशीला प्रगट झाले आणि पुढे कलकत्ता येथे जाऊन त्यांनी कालीमातेचे दर्शन घेतले आणि काल त्यानंतर गंगा टकाटाने अनेक ठिकाणी त्यांनी भ्रमंती करून गोदावरी का गोदावरीला आले आणि तिथून हैदराबादराव हैदराबादवर हैदराबादला गेले. हैदराबादवरून त्यांनी मंगळवेढ्यास बारा वर्षे राहिले आणि मग पंढरपूर, मोहोळ, सोलापूर, अक्कलकोट येथे आले आणि त्या ठिकाणी त्यांचे वास्तव्य अखेरपर्यंत ते तिथेच अवतरले, अखेरपर्यंत ते तिथेच राहिले. दत्त संप्रदायामध्ये श्रीपाद श्रीवल्लभ आणि श्री नरसिंह सरस्वती हे दत्तात्रयाचे पहिले व दुसरे अवतार म्हणून समजले जाते आजसुद्धा. म्हणून श्री स्वामी समर्थ हे नरसिंह सरस्वतीच हो होत आणि म्हणजे दत्त अवतारसुद्धा हो, हे आपल्यालासुद्धा कळतं. मंडळी, इथं श्री स्वामी समर्थ महाराजांची पूजा आहे आणि इथं पूजा मांडणी केलेली आहे. आणि श्री स्वामी समर्थ महाराजांची जे एकशे आठ नामावली आहे का, माझ्याकडे पुस्तक नव्हतं तर मी मोबाईल घेतलेला आहे आणि मोबाईलमध्ये एकशे आठ नामावली आहे. तर एक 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 नाम जप करत श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी मी एक तुळशीपत्र अर्पण करायले, खूप प्रसन्न वाटतं. आणि हे झाल्यानंतर म्हणजे ही पूजा मांडणी झाली आणि धूप दीप ओवाळून झालेला आहे आणि दक्षिणा ठेवलेली आहे. आणि एकशे आठ नामावली झाल्यानंतर नैवेद्य अर्पण करणार. मग स्वामी चरित्र सारामृताचं जे पारायण आहे एक आसनी, ते एक आसनी पारायण करायला पठण करायला मी बसणार आहे. त्याच्यानंतर मग पारायण झाल्यानंतर म्हणजे नैवेद्य अर्पण करून पारायण झाल्यानंतर सेवा, पहिले तर मी प्रार्थना करत असते नित्यसेवामधली स्वामी स्तवन प्रार्थना करते. ही प्रार्थना केल्यानंतर स्वामी एवढे प्रसन्न होतात. स्वामी खूप म्हणजे असं बोलतात की प्रार्थना केल्यानंतर स्वामी प्रसन्न होतात आणि आपल्याला जे काय आहे ते प्राप्त करण्यासाठी स्वामी समर्थ महाराजाचा कृपा आशीर्वाद आपल्या पाठीशी राहत असतो. म्हणून कोणतीही पूजा दर गुरुवारी कोणतीही महिला पुरुष असेल तर त्याने श्री स्वामी समर्थ महाराजांची नामावली आहे तर तुळस अर्पण एकशे आठ करावी आणि तुळस नसेल तर तुम्ही एकशे आठ अख्खे तांदूळ असतात ना ते घेऊ शकता. आता इथं मी आपला पाट घेतलेला आहे. पाटावर जो काही साधा नैवेद्य केलेला आहे तोच नैवेद्य मी स्वामींना अर्पण केलेला आहे आणि स्वामींना अर्पण करून मग मी माझ्या पुढच्या सेवा करणार आहे. तर ही जी पूजा आहे तर माझी ही पूजा साडेतीन तास चाललेली आहे सकाळची. तर काही काही व्हिडिओ शूट केले, काही काही व्हिडिओ शूट शूटसुद्धा केले नाही, कारण जसा वेळ भेटला तसं तसं मी दाखवलं. कारण सकाळचं जेवण बनवताना, रांगोळी काढताना, परत सकाळची माझी जी पूजा आहे का ती दाखवता नाही आली. तर अशा प्रकारे ही पूजा करून स्वामींना नैवेद्य अर्पण करून मी मी स्वामींना तीन वेळा मुजरा करून काही चुकला असेल या पूजेमध्ये ते माफी मागून आशीर्वाद घेतला, स्वामींना आमंत्रित केलं, माझ्या कुलदेवताचं मोठ्यांचं दर्शन घेऊन आता नित्यसेवामध्ये मी प्रार्थना करते. आणि ही प्रार्थना जी आहे त्या कोणतीही सेवा करायच्या पहिले ही स्वामी स्तवनची जे प्रार्थना आहे का ही प्रार्थना केल्याशिवाय आपली कोणतीही सेवा स्वामीपर्यंत पोहोचत नाही. कोणत्याही सेवेला काहीही अर्थ नाही. पहिले ही सेवा करायची आणि ही सेवा झाल्यानंतर श्री स्वामी समर्थ महाराजांचा एकच माळ जप करायचा आहे. हे एक माळ जप करून झाल्यानंतर आपल्याला कोणतंही पारायण असो किंवा मग अक्कलकोट स्तोत्र असो, गुरुचरित्र असो, त्या कोणत्याही सेवेला आरंभ करायचा आहे. कारण प्रा पहिले प्रार्थना करा आणि प्रार्थना करून एक माळ जप करा आणि एक माळ जप झाल्यानंतर मग आपल्याला जी काही सेवा करायची आहे ती सेवा मनोभावे करून एक कसं एकाग्रता येते. कारण प्रार्थना करणं खूप गरजेचे आहे. प्रांत प्रार्थना करेपर्यंत आपल्या डोक्यामध्ये नको ते विचार नष्ट होतात आणि एकाग्रता येते, शांतता, मन प्रसन्न राहतं, मन शांत राहतं, मन कुठेही भटकत नाही. म्हणून प्रार्थना करणं खूप गरजेचे असते. डायरेक्ट पुस्तक तुम्ही ग्रंथ काढला स्वामीचरित्र आणि पाया पडले आणि वाचायला घेतला तर त्याच्यामध्ये काहीही अर्थ नाही. म्हणून पहिले स्वामी स्तवन ही प्रार्थना करणं खूप गरजेचे आहे. एक माळ वा जप करणं खूप गरजेचं आहे. आणि मग आता मी पहिला अध्याय वाचायला सुरुवात केलेली आहे. अशा प्रकारे ही पूजा केली आणि हे सर्व झाल्यावर मग मी स्वामीचरित्र एकवीस अध्यायाचं मी पारायण केलं, आता करतच आहे. आणि ह्याच्यानंतर मग मी स्वामींची आरती केलेली आहे. आणि स्वामींची आरती केल्यानंतर दर्शन घेऊन भोळी भाबडी पूजा जे माझी आहे तर स्वामींना स्वीकार करा स्वामी देवा असं म्हटलेले आहे, प्रार्थना केलेली आहे, नतमस्तक झालेली आहे. आणि हे सर्व झाल्यानंतर माझ्या जे शेजारी आहेत त्यांनी सांगितलं आपण स्वामींच्या मठामध्ये मला जायचं आहे. तर मग मी स्वामींच्या मठामध्ये गेले. काल दोन वेळा मला स्वामींच्या मठामध्ये जायला भेटलं. तर रात खूप थकायला झालं होतं, पारायण होतं, घरची पूजा होती, परत स्वामींचा प्रगट दिन म्हणजे एखाद्या सणापेक्षा लहान नाही आहे, खूप मोठा दिवस होता हा. तर मग अशा प्रकारे मग मी स्वामींचं पूजा वगैरे केली, नैवेद्य केला, आरती नैवेद्य अर्पण केला, आरती केली आणि त्याच्यानंतर मग मैत्रिणीचा फोन आला. काहीही पोटामध्ये अन्न नव्हतं सकाळपासून तर चार वाजेपर्यंत काहीही पोटामध्ये अन्न नव्हतं, कारण स्वयंपाक केलेला होता तरी वेळच नव्हता. पण खूप प्रसन्न वाटलं, कशी ताकद येते, कशी एनर्जी येते, स्वामी कसं हे करतात मला माहिती नाही, पण काहीतरी आहे की मला खूप म्हणजे काल पूर्ण दिवस गेला पण खूप प्रसन्न पण वाटलं आणि ताकद पण आली. अशा प्रकारे ही पूजा मी केली स्वामींची, मनापासून ही सेवा करून. एकवीस अध्यायाची जे एकवीस पारायणाची जे सांगता होती तर प्रगट दिनाच्या निमित्ताने अशा प्रकारे मी ही सांगता केली. इथं लाल धागा मी सुरुवातीला दाखवलेला होता. तर दर गुरुवारी तुम्ही स्वामींची कोणतीही सेवा करत असेल तर असा लाल कॉटनचा धागा घ्यायचा, आपल्या ज्या मुलाला किंवा आपल्या नवऱ्याला बांधायचा असेल तर त्यांचं नाव घ्यायचं, स्वामींच्या चरणी ठेवायचा आणि स्वामी तारक मंत्र किंवा स्वामीचं अक्कलकोट स्तोत्र असं बोलायचं आणि उजव्या हाताला बांधायचा. आता इथं मी स्वामी समर्थ महाराजांच्या एका मठामध्ये आलेली आहे. तर ह्या मुंबईमधला अंधेरीला लोखंडवाला, इथं हा हे लोखंडवाल्यामध्ये जे कॉर्नरचं सर्कल आहे का तिथं हा मठ आहे. इथं त्यांनी खूप सुंदर असं सजवलं होतं. तर ही दुपारची वेळ आहे. माझी पूजा झाल्यानंतर मी अडीच तीन वाजता इथं आलेली आहे. तर पाच वाजेपर्यंत इथेच होती, कारण रात्री खूप गर्दी होणार होती म्हणून मग मी दुपारीच या मठामध्ये आले. आणि या मठामध्ये येऊन हे थोडंसं मी व्हिडिओ शूट केला, कारण तुम्हाला दाखवण्यासाठी. जर आजूबाजूला कोणी राहणारे सेवेकरी असतील ज्यांना माहिती नसेल तर ते सुद्धा या मठामध्ये येऊ शकतील आणि स्वामींचा आशीर्वाद घेऊ शकतील, म्हणून हा एवढा व्हिडिओ मी शूट केलेला आहे. तर हे सुरुवातीचा मेन गेट आहे अंधेरीमध्ये लोखंडवाला, आणि हे मी आता आतमध्ये आलेले आहे. इथं सुंदर अशी गायीची मूर्ती मला मला सजवलेली होती. सर्वात पहिले तर आम्हाला त्यांनी सांगितलं पाय धुवा. आपण कधीही स्वामींच्या केंद्रात जातो किंवा मठात जातो तर तिथं नळ असतो आणि वर गोमित्र ठेवलेलं असतं. पाय धुवायचे असतं, गुळणा करायचा असतो, दो दोन्ही डोळ्याला पाणी लावून थोडंसं पाणी आपल्या डोक्यावर गंगेचं नाव घेऊन आपल्या डोक्यावर घेऊन आपल्या अंगामध्ये जे काही नकारात्मक ऊर्जा असेल, विटाळ झालेला असेल, अशुद्धीपणा असतो तो शुद्ध आपण पवित्र होऊन जातो, शुद्ध होऊन जातो. म्हणून अशा प्रकारे पाय धुवून स्वामींचं दर्शन घ्यायला पाहिजेत. तर हा भव्य जो सजवलेला हा भव्य दिव्य जो सजवलेला मठ आहे तर हा बाहेरचा भाग आहे. इथं एका साईडला खूप सुंदर अशा रांगोळी काढलेल्या आहेत. इथं गणपती म्हणजे पूर्ण देवाच्या फुलांनी रांगोळी काढलेल्या आहेत. तेवढं मी जास्त तर नाही भरलं, पण जेवढं भरता आलं तेवढं भरलं मी, कारण खूप लेट होऊ लागलं. सकाळपासून म्हणजे काही खाल्लेलं पण नव्हतं आणि दर्शन घेऊन मला घरी जाऊन परत पुढचे पण मला काही नियोजन केलेले होते, ते कंप्लीट करायचे होते. इथं आतमध्ये मी बाहेरूनच स्वामींची मूर्ती मी तुम्हाला दाखवते. इथं पूर्ण सोन्याचं म्हणजे पॉलिश केलेलं आहे का खरं सोनं आहे मला माहिती नाही, पण असं गोल्डनचीच पूर्ण मूर्ती आहे स्वामींची. इथं लांबून मी व्हिडिओ भरलेला आहे, बघू शकते. एवढी सुंदर ही मूर्ती आहे की एकदा बघितली ना तर आपल्या डोळ्याच्या समोरून जातच नाही अशी मूर्ती आहे. आता हा बाहेरचा भाग आहे. पाय धुतले, गोमित्र टाकलं अंगावर आणि शुद्धीकरण केलं. इथं उमराचं झाड आहे आणि इथं रांगोळी सुंदर अशी काढलेली आहे आणि उमराच्या झाडाखाली स्वामींचं खूप छान असं डेकोरेट केलेलं आहे. आणि स्वामींचं डेकोरेट करून पहिलेच उमराच्या झाडाचं दर्शन घेतलेलं आहे. प्रत्येक जी महिला येईल, जो सेवेकरी येईल तो पर परिक्रमा करत होता. तर इथं पहिले आम्ही परिक्रमा केल्या, दर्शन घेतलं. इथं स्वामींचं खूप सुंदर असं सजवलेलं एक हे होतं. हे बघा, इथं स्वामींना एका याच्या खाली स्वामी एका म्हणजे कसं झाडाखाली कसं स्वामी नेहमी बसायचे अक्कलकोटला, तर त्या झाडाचं उमराच्या झाडाखाली तर असं उमराचं झाड असं छान सजवलेलं आहे आणि इथं स्वामीला बसलेत स्वामी. असं मस्त वाटत होतं, खूप सुंदर वाटत होतं हे बघायला. तर अशा प्रकारे मी हा थोडासा व्हिडिओ शूट केलेला आहे आणि इथं स्वामींचं दर्शन घेऊन मी मग बाहेरचं सगळं दर्शन घेतलं, उंबराच्या झाडाला प्रदक्षिणा केली आणि मग स्वामींच्या आतमध्ये मठामध्ये गेले आणि स्वामींचं खूप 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 प्रसन्न वाटलं. असं मनापासून स्वामींचं दर्शन घेतलं. खूप असं मला अशक्तपणा वाटत होता, कारण आदल्या दिवशी पण काही खाल्लेलं नव्हतं मी. पाडव्याच्या दिवशी दुपारी ल उशिरा जेवण झाल्यामुळे तर रात्री काही जेवली नव्हते आणि काल पण दिवसभर म्हणजे वाचन पूजा, कारण मनापासून कुठलीही पूजा करायची असेल तुम्ही कमी वेळामध्ये करा, पण मनापासून श्रद्धेने भाव ठेवून एकाग्रता मनामध्ये येऊन मग पूजा करावी. तर इथं आल्यानंतर मला अशक्तपणा माझा पूर्ण दूर झाला आणि खूप प्रसन्न वाटलं. तर स्वामींचा प्रगट दिन जो आहे तो अशा प्रकारे मी साजरा केला. आणि स्वामींचा हा व्हिडिओ दाखवत दाखवत थोडीशी मला माहिती जी आहे का ती पण शेअर केली, कारण दोन्ही सोबत नाही होऊ शकत. तर अशा प्रकारे स्वामींचा प्रगट दिन मी मनापासून ही सेवा मी स्वामींना रुजू केलेली आहे. तुम्ही स्वामींचा प्रगट दिन कसा साजरा केलेला आहे, तुम्हाला काय अनुभव आलेला आहे, कारण शक्यतो स्वामींचा अनुभव आलेला लगेच कधीही बोलून नाही दाखवू दाखवू दाखवायला पाहिजेत, कारण स्वामी आपल्याला तो आशीर्वाद आणि आपल्याला प्रसाद दिलेला असतो, तर तो सगळ्यांना सांगायसाठी नसतो. तर ही पूजा कशी वाटली तुम्हाला? तर अशा प्रकारे माझी ही पूजा आवडली असेल तर शेअर करा, लाईक करा. तुम्ही स्वामी समर्थांचा प्रगट दिन कसा साजरा केला तो सुद्धा लिहून पाठवा. एक सेवा म्हणून श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. एक सेवा म्हणून स्वामींची जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. स्वामी समर्थ महाराजांच्या नवीन तुम्ही काय नवीन शिकलात, काय स्तोत्र, काय ग्रंथ, कोणते पारायण करता ते सुद्धा तुम्हाला काही आणखीन माहिती असेल तर नक्की माझ्यासोबत शेअर करा. आणि माझी भोळी बाबडी ही जे पूजा पूजा आहे ही स्वामींच्या चरणी मी रुजू केलेली आहे. तर या यामध्ये तुम्हाला काही चुकलं असेल तर तुम्हीसुद्धा मला लिहून पाठवू शकता. तर स्वामींच्या सेवेकरांना माझ्याकडून श्री स्वामी समर्थ महाराजांच्या प्रगट दिनाच्या खूप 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 शुभेच्छा देते मी. आणि स्वामी समर्थ महाराजांच्या या पूजेची जी सांगता आहे तर ही सांगता आता ही उत्तर पूजा आहे तर उद्या सकाळी करणार आहे मी. आज रात्रीसुद्धा स्वामींची सायंकाळी आरती असते. सहपरिवाराला घेऊन स्वामींची आरती करून रात्री नैवेद्य अर्पण करून मग परत एका बाजूला श्री कांदिवलीमध्ये एक वेस्टमध्ये मठ आहे, मग परत मी तिथे जाणार आहे. तिकडनं पण फोन आलेला की यावं लागतं, मग तिकडं पण मला जायचं आहे. तर अशा प्रकारे मी हे सगळे सेवा करून मी स्वामींच्या मठामध्ये परत रात्री जाणार आहे. वेळ भेटला तर नक्की व्हिडिओ मी शूट करून तुमच्यापर्यंत मी पोहोचवण्याचा प्रयत्न करेल. तर ही माहिती आवडली असेल तर शेअर करा, लाईक करा. श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. लाईक केलं नसेल तर प्लीज लाईक करा.